कृष्णा नदीतील दूषित पाणी, दुर्गंधीने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कृष्णा नदीत हिरवळयुक्त दूषित पाणी येत आहे. नदीचं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त झाल्यामुळे आसपासच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे.
दरम्यान स्थानिक प्रशासनाने या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. नदीचे पाणी दूषित झाल्याने पर्यावरणीय संकट वाढलं आहे. पिण्याच्या पाण्याचा स्रोत धोक्यात आलाय. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे गंभीर संकट असून त्यावर तातडीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या प्रदूषण पाण्याच्या समस्येवरती नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
माझं नाव ऋषिकेश पाटील. गेल्या आठ दिवसापासून चिंचवाड, इतर गाव, नदीकाठच्या गावांना कृष्णाकाठच्या नदीला पाण्याला हिरवं पा हिरवं पाणी आलेलं आहे. त्यामुळे परिसरातील दुर्गंधी वास येत आहे, नदीला वास येत आहे. हिरव्या पाण्यामुळे आजार वाढलेले आहेत. सर्व साथीचे आजार भरपूर वाढलेले आहेत. डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे आजार भरपूर होत आहेत. त्यामुळे न प्रशासनाने याकडे लक्ष देऊन, गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ते नियोजन करावे.
नमस्कार, मी परमानंद रामचंद्र उदगावे, चिंचवाडगावचा रहिवासी असून गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये या पण कृष्णा नदीच्या पात्रामध्ये हिरव्या कलरचं पाणी येऊन चिंचवाडच्या नागरिकांची हानी तर होतेच आहे. त्याचबरोबर नदीमधील मासे किंवा मगरी वगैरे अशा अनेक घटकांचा त्यांना नाश होत चाललेला आहे. भविष्यात या आमच्या चिंचवाड गावाला किंवा कृष्णाकाठच्या सर्वच परिसराला जीवितहानीचा धोका उद्भवण्याची शक्यता आहे. तर हे कितपत आणि किती दिवस चालायचं, तर या प्रदूषणाकडे शासनानं योग्य पद्धतीनं लक्ष देऊन या दूषित पाण्यावरती योग्य ती कारवाई करावी किंवा योग्य तो निर्णय घ्यावा, ही नम्र आणि कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर या पाण्यामुळे आपल्या चिंचवाड गाव आणि कृष्णाकाठच्या परिसरामध्ये डेंग्यूचं प्रमाण म्हणा किंवा साथीच्या रोगाचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्याचबरोबर शिरोळ तालुक्याचा कॅन्सरसारख्या महारोगाचा सुद्धा प्रादुर्भाव पाण्याच्या या कारणामुळे होत आहे. तर तसं चिंचवाडचं सुद्धा प्रामुख्यानं कॅन्सरचे पेशंट जास्त वाढत आहेत. तर शासनानं आमची ग्रामस्थांच्या वतीनं आणि चिंचवाड गावच्या पूर्णच नागरिकांच्या वतीनं आमची कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर या पाण्यावरती योग्य ते निर्णय होऊन नागरिकांना त्याला न्याय मिळावा, एवढीच विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.